सर्व ग्रामीण भागातून आलेले सर्व शिवसैनिकांचे म्हणजे लाडके आमदार बालाजी कल्याणकर इथं आलेले सर्व उत्तर मतदारसंघातून कार्यकर्ते पदाधिकारी आणि सर्वांना मानाचा जय महाराष्ट्र करते आणि आपल्याला भाऊ तुम्हाला जिल्हा प्रमुख साहेबांनी केल्यावर तुम्हाला सर्वांपैल मी सर्व शुभेच्छा देते आणि तुमच्या भाई वाटचालीसाठी तुम्ही असंच काम करावं आणि सर्वांना घेऊन चालावं कारण मतदारसंघ उत्तर नाही तुम्हाला दोन मतदारसंघाचं काम आहे कारण आपण सर्वांनी एकत्र राहून आणि एकत्र मिळून जर काम केलं तर सर्वात सोपं काम होईल कारण येणारी लोकसभा आहे आपल्याला आणि येणारी विधानसभा आहे प्रत्येक कार्यकर्त्यांनी प्रत्येक आपल्या गावातून काम केलं आणि गाव जरी धरून तरी कुणाला अडचण जाणार नाही कारण प्रेम करणारे सगळेच आहेत मी कुठलाही पक्षाचं नाव घेत नाही किंवा राजकारणाचं नाव ना घेत नाही साहेबांना प्रत्येक जण प्रेम करतात साहेबावर जण इस्रस्त ठेवून काम करतात आणि तुम्हीही तसंच काम करा आणि सर्वांनी एक संघटना म्हणून कामालाही करावं कारण प्रत्येक वेळा साहेब तर सतत आपल्या दुखा सुखात आम्ही दोघंही काम करत राहतो पण तुम्ही सर्वांनी जर एकत्र येऊन आता या ये सहा महिन्यामध्ये इलेक्शन लागणार आहे आपलंही ला आहे आणि लोकसभेच आहे कोणाच्या नाराज्या काही जरी असल्या तर एक आपलं घरचं परिवार म्हणून बाजूला ठेवून जर आपण काम केलं तर जे आता कुणाला आता काही भेटले नाहीत पद तरी पण पुढच्या येणाऱ्या काळात त्यांनाही खूप मोठे पद भेटतात खूप मोठ्या पदावर जातात मी साहेबांपूर्ण एवढा आश्वासन देते कारण प्रत्येक जणाच्या मनात इच्छा असती माझी इच्छा असतील तुमची इच्छा प्रत्येक जणाला एक काम करण्याची आवड असती पण ज्याच्या ज्याच्या पद्धतीनं त्याला पदही मिळतात आणि कामही भेटतात कारण बडोरी भाऊ तुम्हीही आता इथून कामाला चांगल्या पद्धतीनं लागावं आणि सगळ्यांना घेऊन काम करावी माझी एवढी इच्छा आहे तुमच्यासोबत कारण तुम्ही सगळ्यांना मतदारसंघात उत्तर संगार, एक घरचा सदस्य म्हणून जर तुम्ही सोबत घेऊन काम केलं तर तुम्हाला कुठेही अडचण येणार नाही ना ना, कारण हे आपलं परिवार आहे परिवारामध्ये दुःख सुख आणि राग लोभ राहतच पण ते बाजूला ठेवून एकत्रित काम करणं आणि एकत्र संघटना करून तुम्ही बांधणी करायचं काम करा तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी मी खूप खूप शुभेच्छा देते যেവശে কোটিতে ভগবান বাই আনন্দ জমালে हां हां বড় ভাগা ভাগা মানে মুট বড় বড় মারা গেছে ঠিক আছে मान्य बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने आणि शिवसेना पक्षाचे मुख्य नेते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांच्या आदेशाने आणि आपल्या धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या आशीर्वादाने आणि आमदार बालाजीराव कल्याणकर साहेबांच्या आदेशाने आणि भाऊ हेमंत भाऊ पाटील आणि शिवसेना मराठवाडा संपर्क प्रमुख आनंदराव जाधव साहेबांच्या आशीर्वादाने त्यांच्या आदेशाने माझी जिल्हा प्रमुखपदी नांदेड येथे नियुक्ती केलेली आहे आणि या नियुक्तीचं पक्ष संघटनेच्या कामासाठी मी जे बी पक्ष संघटनेचं काम असेल आणि पक्ष संघटने वाढून आणि यामध्ये प्रत्येक गाव तिथं शाखा घर तिथं शिवसैनिक या शिवसेनेच्या धरतीवर आणि शिवसेनेचं सामाजिक कार्य ऐंशी टक्के सामाजिक कार्य आहे वीस टक्के राजकारण आहे त्या हिसाबाने काम करायचं आम्ही येतो पक्षाची आमची पूर्व पहिलेच महाराष्ट्र राज्याची पूर्ण तयार झालेली आहे आणि त्याच्यामध्ये लोकसभेचं जे मान्य प्रताप पाटील चिखलीकर साहेबांना तिकीट भेटलेलं आहे त्यांना आम्ही निवडून आणण्याचं शंभर टक्के शाश्वत देतो